श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कुठल्याही कार्याच्या प्रारंभी गजाननाचं स्मरण करून कार्य सुरू केलं तर ते निर्विघ्नपणे पार पडतं. आपण आज सूक्ष्मांशाबद्दल विवेचन करीत आहोत. सूक्ष्मांश पाहताना आपण काय काय बघावं लागतं, त्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे आणि ते बघत असताना आपल्याला कोण कोणत्या सूक्ष्मांशाला प्राधान्य द्यावं लागतं, कोणकोणत्या सूक्ष्मांशाचा अडथळा आपल्या जीवनात निर्माण होतो, कोणकोणते सूक्ष्मांश आपल्याला वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या महादशेत वेगवेगळी फळं कशी देतात याचा अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. आपण ग्रहांचे शुभाशुभत्व कसे ठरवायचे याचे प्रकार बघितलेले आहेत. तेव्हा ज्या ग्रहाला मूळ कुंडलीमध्ये नीच अंश प्राप्त झालेले असतील तोच ग्रह नवमांशामध्ये उच्च नवमांशामध्ये येऊ शकतो. रवीचं आणि शनीचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. 20-20 अंशावर तुळेचा होणारा रवी आणि मेषेचा होणारा शनी नवमांशामध्ये कसे बदलतात, दोघेही आपापल्या उच्च राशीच्या नवमांशावर कसे आरूढ होतात हे आपण बघितलेलं आहे. आणि आता आपल्याला ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ग्रहांची देण्याची क्षमता ही केव्हा वाढते? जेव्हा तुमच्या जवळ काही आहे तेव्हा तुम्हाला दुसऱ्याला देण्याची मनोवृत्ती निर्माण होते. तुम्ही उपाशी पोटी फिरता आहात आणि एखादा भुकेला तुमच्या जवळ आला आणि मला जेवण दे म्हटला तर तुम्ही पहिलं वाक्य म्हणाल, अरे मी सकाळपासून उपाशी आहे, तुला काय जेवण देऊ? म्हणजे ही प्रवृत्ती मानवाची आहे तीच ग्रहांची देखील आहे. तो जर नीचेचा असेल, शत्रुक्षेत्री असेल तर तो देण्याच्या मनस्थितीत कितपत असू शकतो? मग त्याला ऍक्टिव्ह करा, त्याला वेगवेगळ्या प्रकारे त्याचा अर्जव करा आणि त्यानंतर तो तुम्हाला थोडंफार हातावर काही देऊ शकतो. तेव्हा नवमांशामध्ये उच्चत्वाचं लेणं लेऊन जर ग्रह आले तर त्यांची देण्याची क्षमता निश्चित वाढते, त्यांचा दर्जा मोठा होतो, ते दर्जेदार ठरतात आणि या कुंडलीचे ते महत्वपूर्ण घटक देखील ठरतात. एखादा कुंडलीचा योगकारक ग्रह, तसं तर मी मोठ्या धाडसाने म्हणेन की कर्क आणि सिंह लग्न आणि शनीचे लग्न कुंभ आणि मकर आणि शुक्राचे लग्न वृषभ आणि तूळ या लग्नालाच फक्त निसंशय योगकारक ग्रह प्राप्त होतो. त्यातही सिंहेला जो भाग्येश असतो, जो योगकारक असतो, तो बाधकेश देखील होतो आणि मकरेच देखील तसंच आहे. बाधकेश आणि भाग्येश हे एकच आहे. तर त्यामुळं बाधकेश म्हणजे काय, मारकेश म्हणजे काय या गोष्टी पण लक्षात येतील तेव्हा ग्रह काय देऊ शकतात हे लक्षात येईल. कुठल्याही ग्रह कामामध्ये बाधा आणणारे, अडथळा आणणारे असे ग्रह ते बाधकेश. परंतु अपमृत्यू आणणारे, अचानक मृत्यूच्या मुखामध्ये ढकलणारे ते मारकेश, प्रबळ मारकेश. आणि या दोन्ही मधला हा फरक लक्षात घेतला तर बाधकेश हा जीवनभर मृत्यू देतच राहतो, वारंवार मृत्यू देतो. मनासारखी गोष्ट न घडणे, इच्छा पूर्ण न होणे, मनस्ताप वाढणे, होत आलेल्या कामामध्ये बाधा आणणे, अडथळा आणणे, हे जर झालं तर माणूस किती निराशपूर्ण जीवन जगतो, किती मृतवत जीवन जगतो, याचा अनुभव पुष्कळांना आलाच असेल. आणि जर त्वरित आपलं एखादं काम झालं तर आपल्याला किती हर्षोत्फुल्लता प्राप्त होते. तसंच एखादा अचानक जर गेला, त्याचा ऍक्सिडेंट झाला, त्याने अचानक गळफास घेतला, काय काय प्रकाराने मृत्यू येतो, तशा प्रकारे आला तर तो बाधकेश नव्हे, तो मारकेश आहे, प्रबळ मारकेश आहे. बाधकेश जिवंत मृत्यू देतो आणि मारकेश हा एकदमच आयुष्य संपून टाकतो. तेव्हा मारकेश बाधकेश असलेले ग्रह फलिताच्या दृष्टीनं तुम्हाला कितपत का उपयोगी येतील याचाही विचार करायला हवा. आणि बाधकेशाचे रत्न दान देऊन आपण तो जर भाग्येश असेल तर भाग्येशाचं रत्न घालून आपल्या भाग्याला हाक मारू शकतो. त्याला आपल्याला उंच उंच झोक्यावर बसायचं आहे कानात सांगून आपण आपल्या जीवनातली उच्चतम परिकोटीची कीर्ती, प्रभा, पैसा, मान प्रतिष्ठा सगळं कमावू शकतो, पण त्यासाठी बाधकेश हा भाग्येशही हवा. नो चॅलेंज टू भाग्येश. आणि त्यामुळे अशा प्रकारचा हा भाग्येश जेव्हा आपल्याला तो योगकारक म्हणूनही प्राप्त होतो किंवा त्या कुंडलीचा तो एक अपरिहार्य घटक बनतो, तेव्हा शुभत्वाचा उच्चांक प्राप्त होतो आणि आनंदाने आनंदाचे गाणे गावे आणि जीवनभर आनंदानेच बागडावे अशा प्रकारचा आनंदी आनंद सर्वत्र पसरतो. पण कित्येकदा आपण ग्रहाला नीचत्वाची पदवी देतो. हा नीच आहे. मग मंगळाचं उदाहरण घ्या ना. मंगळ हा स्वतःच्या कर्तृत्वाने एका विशिष्ट लेव्हल पर्यंत आपल्या सर्व असलेल्या ताकदीनिशी पराक्रमाने प्रगट होतो. परंतु या मंगळाचा जेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने मान प्रतिष्ठा शौर्य या दृष्टीनं उपयोग करून घ्यायचा असेल तेव्हा आपण त्या मंगळाकडे बघितलं तर तो मंगळ जर योगकारक असेल तर निश्चित तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो बांधला गेला आहे हे नक्कीच. पण त्यासाठी त्याला परनिंदा किंवा परपराक्रमाची स्तुती आवडत नाही. आपण जे आहोत ते आहोत आणि आपण सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम आहोत ही खात्री त्या मंगळाला असते. त्यामुळे दशमो अंगारकश्चैव स जातो कुलदीपका. दशमात आलेला मंगळ हा अंगारक बनून त्या कुठल्याही ग्रहाला मागे टाकून स्वतःच्या पराक्रमाचे ढिंडोरे तो पिटवीत असतो. मंगळ आला म्हटलं की काहीतरी वेगळं झालं असं वाटतं. बुध आला, गुरु आला, सौम्य ग्रह आले, डुलत डुलत आले, छान झालं, आनंद आनंद होणार. पण मंगळी कुंडली आहे, मंगळ राशीला आला किंवा शनी राशीला आला तर हे दोन्हीही ग्रह कुरतडून कुरतडून खाणारे. मंगळ तसा नाही, मंगळ झटके पट निर्णय घेऊन मोकळा. पण शनीच्या बाबतीत तो मंदगती ग्रह आहे, चाल मंद आहे, अति हळुवारपणा आहे. आणि या सगळ्या हळुवारपणाला जेव्हा हा मंगळ एक चॅलेंज म्हणून उभा राहतो तेव्हा चंद्राचा हळुवारपणा, चंद्राच्या मनाचा हळुवारपणा हा तितकाच कठोर तो बनवतो. मनाला धाडस, धैर्य आणि आत्मविश्वास पुरवण्याचं काम तो करतो. आणि अशा वेळेला त्या कुंडलीमध्ये जे मंगळाचे सूक्ष्मांश येतात तेव्हा त्या त्या ग्रहांना त्या त्या प्रकारची उर्मी, त्या त्या प्रकारची ऊर्जा, त्या त्या प्रकारचं शौर्य धैर्य प्राप्त होतं. आणि म्हणून मंगळाच्या सूक्ष्मांशाला खरं तर वेगळ्या अर्थाने फार महत्व आहे. प्रत्येक ग्रहाचं आपलं आपलं वैशिष्ट्य आहे आणि ग्रह नीच असतानाही ते जर वर्गोत्तम झाले, उदाहरणार्थ मंगळ कर्केचा नीच मूळ कुंडलीमध्ये आहे, पण तो जर नवमांशामध्ये वर्गोत्तम झाला आणि शुभग्रहांनी दृष्टयुक्त झाला तर त्या मंगळाचे गुणगान गायला इथं शब्द अपुरे आहेत. आणि मंगळाचं गुणगान, मंगळाचं शौर्य, धाडस, पराक्रम अतुलनीय अशा प्रकारचं त्याचं असलेलं कधी कधी क्रूरत्व किंवा सौम्यत्व, हे सगळं आपल्याला जीवनात अनुभवायला मिळतं. मारुती हा मंगळाचं प्रतीक आहे, मारुती हा शनीचं हे प्रतीक आहे. त्यामुळे बुद्धिमत्तां वरिष्ठम अशा प्रकारचा हा मंगळ आपल्याला जीवनामध्ये अशी ऊर्जा देत राहतो करण्याची आणि काम करून यश मिळवण्याची. आणि त्यामुळे मंगळाचे सूक्ष्म अंश हे मंगळ नीचेच आहे असं म्हणून त्याला हिनवण्यात काही अर्थ नाही. वर्गोत्तमामध्ये त्याचा नंबर लागतो, कारण कर्केच्याच नवमांशामध्ये तो जर आला तर कर्क राशी, कर्क नवमांश म्हणजे वर्गोत्तमाचा महान मुकुट त्याच्या शिरावर चढतो आणि त्याचप्रमाणे तो पुष्कर नवमांशात येतो. म्हणून हा मंगळ कदापिही त्रास देणार नाही. तो जीवनात उच्चता किंवा श्रेष्ठत्वताच मिळवून देईल. आणि हे सूक्ष्मांशामधून आपल्याला कळतं. म्हणून सूक्ष्मांश हे अभ्यासणं अत्यंत आवश्यक आहे. ग्रहांचं खरं शुभत्व किंवा अशुभत्व काय याचे पदर उलगडले जातात ते सूक्ष्मांशामध्ये. सूक्ष्मांश अशुभाचे पदर अशुभत्वाने दूर करीत असला तरी परंतु त्याच्यातून आपण काय ग्राह्य आहे, काय घेऊ शकतो आणि कसं उन्नतीच्या मार्गाला साध घालू शकतो याचं दिग्दर्शन व्यवस्थित केले जाते.
आणि ते सगळं सूक्ष्मांशामुळे आकलन होत असल्यामुळेच सूक्ष्मांशाला नवमांशाचा अधिराजा असं म्हटलेलं आहे, नवमांशाचा आत्मा म्हटलेला आहे, नवमांशाचा प्राण म्हटलेला आहे, नवमांशाचं हृदय म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारचा वर्गोत्तम गुरुसारख्या ग्रहाच्या राशीमध्ये, त्याच्याच नक्षत्रामध्ये, चंद्राच्या राशीमध्ये आणि गुरुच्या नक्षत्रामध्ये येऊन आपल्या शुभत्वाला तो जेव्हा तिथे प्रदर्शित करतो तेव्हा हा मंगळ इतका जलराशीत आहे म्हणून पराक्रम विझतो असं नाही, तर पराक्रम असतो, परंतु हा मंगळ शुभत्वाच्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त असतो. क्रौर्य, धाडस याच्यापैकी धाडस त्याच्या अंगी असतं, क्रौर्य कमी असतं आणि हळवेपणा कमी असतो, परंतु कर्तव्यनिष्ठता जास्त असते. एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात, परंतु जी त्याला पचती रुचती त्यात तो जगतो. तर या सगळ्या गोष्टीवरून आपल्या लक्षात यायला पाहिजे की कुठल्याही ग्रहाला आपण नीचत्वाने हिणू शकत नाही किंवा उच्चत्वाने डोक्यावरही घेऊ शकत नाही. प्रत्येक ग्रहाला आपापल्या फलिताच्या मर्यादा आहेत आणि त्या सूक्ष्मांशाने आखून दिलेल्या चौकटीतून निश्चितच ते पार पाडतात. आणि त्यामुळं अशा या सूक्ष्मांशातील विविध पदर उलगडणाऱ्या या पद्धतीला आपण नामकरण देतो ते म्हणजे सूक्ष्मांश फलित. सूक्ष्मांशाचं फलित हे खूप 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 सखोल आहे आणि त्यातून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीची स्थिरता, धन, धान्य, सुख, संपत्ती, मान, कीर्ती, यश या सगळ्याचा अर्क या सूक्ष्मांशामध्ये येतो. आणि जरी एखाद्या सूक्ष्मांशाला पापांश नाव दिलेलं असलं तरी परंतु सगळी लोक त्या सूक्ष्मांशात जन्माला येणारी पापबद्ध असतात असं नाही, तर ते पापाला दूर करण्यासाठी जीवनभर झगडतात. पापी माणसांना सुखाच्या रस्त्यावर आणण्यासाठी ते जीवनभर त्यांच्या मागे राहतात. तर अशी ही काही उदाहरणं वेगवेगळे आहेत. हे सूक्ष्मांशाचं जे एक वेगळेपण आहे ते मुद्दाम मी इथं व्यक्त केलं. अष्टलक्ष्मी प्राप्ती करून देणारा सूक्ष्मांश म्हणजे धनांश आहे, तोच कर्केचा आहे, तोच कर्क लग्नाचा, कर्क नवमांशाचा आणि पुष्कर राजयोगातला सूक्ष्मांश आहे की जो तुम्हाला हवं ते अलिबाबा आणि 40 चोर मधली अलिबाबाची गुहा तुम्हाला खुलखुल सिमजा असा परवलीचा मंत्र देऊन तृप्त तृप्त करणारा जो गुरु आहे तो गुरु या मंगळाला इथे किंवा रवी या मंगळाला इथे एका शुभत्वाच्या पातळीवरून वाटचाल करायला लावतो आणि असा मंगळ धन धान्य सुख संपत्ती अष्टलक्ष्मीची सिद्धी प्राप्त करून देणारा ठरतो. पण त्यासाठी श्रद्धा आणि सबुरी अति आहे. श्रद्धायाम लभते फलम. श्रद्धा असलेल्या माणसाला पटकन फलाची प्राप्ती होते. तर हा असा आपण ग्रहांचा आणि त्यांच्या नवमांशाचा असलेला फलित देयतेचा एक भाग बघितलेला आहे. अजून सूक्ष्मांशाचे खूप पदर उलगडायचे आहेत. सूक्ष्मांशाला कर्क सूक्ष्मांशाला नामाभिधान काय दिलेलं आहे तर ते म्हणजे धनांश. धनांश म्हणजे काय तर वृषभेचा चंद्र हा प्रत्यक्ष अष्टलक्ष्मी आहे आणि वृषभेचा असलेला जो गुरु आहे किंवा चंद्र शुक्र हे ग्रह जेव्हा तिथेच येतात तेव्हा नवमांशाच्या पातळीला शुभत्वाचं तोरण नक्कीच ते लावून जातात. तर असा हा नवमांशाचा भाग असल्यामुळे राशीत येणारा नवमांश धन धान्य सुख समृद्धी अष्टलक्ष्मीची प्राप्ती करून देणारा ठरतो. तसा चंद्रमंगळ हा देखील एक शुभकारक योग आहे. इतर वर्गोत्तम चंद्र, इतर राशी चंद्राची नवमांश राशी चंद्राची असेल आणि त्याचा नवमांश जर पुन्हा चंद्राचाच येत असेल तर वर्गोत्तमाची गाथा तिथे डोळे झाकून गाताच आली पाहिजे. म्हणजेच आत्ता मी उदाहरण दिलं होतं मंगळाचं, त्यानुसार आपण बघितलं पाहिजे. ग्रहांच्या वैशिष्ट्यानुसार सूक्ष्मांशाला नावं दिलेली आहेत. आता आपण जर बघितलं की चंद्राचंच उदाहरण आपलं चाललेलं आहे, तर कर्क राशीमध्ये पहिल्याच कर्क नवमांशामध्ये असणारा मंगळ हा एक नीच भंगाचं उत्तम उदाहरण आहे. चंद्र आणि नक्षत्र त्याचे हे सर्व सुखाचा आगरू. आणि त्यामुळे दैवदैवज्ञांचा विद्वानांचा विचार करून आपण हे लक्षात घ्यायला हवं की कुठल्याही ग्रहाला आपण श्रेष्ठ किंवा कनिष्ठ म्हणण्याच्या अगोदर त्याचं कारकत्व, त्या कुंडलीतलं स्थान, त्याला मिळालेली पदवी आणि त्याला मिळालेला नवमांश याचा अभ्यास सूक्ष्मतेने करणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा आज इथे मी थांबते, याचा पुढचा भाग उद्या. धन्यवाद वेदचक्षुला.